यांचे मतदारांना घराबाहेर पडून मतदान उत्सव साजरा करण्याचे आवाहन. आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्याच अनुषंगाने मावळ विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी आपल्या सहकुटुंब मतदानाचं कर्तव्य बजावले आहे. त्याचप्रमाणे बापूसाहेब भेगडे यांनी मतदारांना घराबाहेर पडून मतदान उत्सव साजरा करण्याचे आवाहन देखील केले आहे. वैशिष्ट्य म्हणजे अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या मुलीचे आज पहिलेच मतदान तिच्या वडिलांसाठी होते. तिने देखील तरुण वर्गाला घराबाहेर पडून मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
मतदार बंधू भगिनींना पहिल्यांदा या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर मी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की हा सण अतिशय मतदान करून चांगला साजरा करावा आणि प्रतिनिधी म्हणून चांगल्या पद्धतीमध्ये पाठवून द्यावा. ही खरी लोकशाहीची ची अ, आपली प्रथा आहे आणि कोणीही घरी राहू नये आणि यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.
It is my request to every youth out there, every young person who is going to vote for the first time. It is my first time as well voting, and the feeling after voting for the right person and being responsible citizen is very important. So everybody should vote one hundred percent. That's it. Thank you.